indapur येथील नरसिंह मित्र मंडळ यांनी आपले मित्र अमर लेंडवे, दीपक पवार, राहुल गानबोटे यांच्या वाढदिवसानिमित्त indapur येथील नामदेव मंदिराच्या पाठीमागील रस्त्याच्या कडेला वृक्षाची लागवड करून एक अनोखा वाढदिवस साजरा करून समाजामध्ये एक नवीन प्रथा निर्माण केली आहे. यावेळी मंडळाच्या अध्यक्षांनी सांगितले की वृक्ष ही काळाची गरज आहे. झाडे लावून जर आपण ती टिकवली तर भविष्यामध्ये नैसर्गिक ऑक्सिजनची गरज निर्माण होणार नाही, तसेच मुबलक प्रमाणात पावसाचे प्रमाणही वाढणार आहे. पाच जानेवारी रोजी पर्यावरण दिनानिमित्त इंदापूरमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे, असेही त्यांनी सांगितले. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते अमर लेंडवे, अक्षय गानबोटे, भरत देशमाने, सुरेश चुटके, हरिदास हराळे, राकेश गानबोटे, रवी बागडे, नाना चिंचकर, रोहित ठोंबरे, राहुल गानबोटे, दीपक पवार, अभिजित ठाकर, मंजूर शेख इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी धनश्री गवळी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.